राम राम मंडळी. काल I C C T twenty world कपच्या सेमीफायनलचा थरार आपल्या सगळ्यांना अनुभवता आला. मॅच होती india वर्सेस इंग्लंड आणि या मॅचमध्ये खरं तर इंडियन टीमनं संपूर्ण इंग्लंड टीमला पायापुढं लोटांगण घालायला लावलं असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. इतकी जबराट खेळली india टीम. म्हणजे आपण याला असं म्हणू शकतो की दोन हजार बावीसच्या सेमीफायनलचा एक बदला घेतला असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. तुम्हाला आठवत असेल दोन हजार बावीसचा world cup, जिथं इंडियन टीमला इंग्लंडसोबत सेमीफायनलला खेळून फायनलसाठी पात्र व्हायचं होतं, पण तिथं इंग्लंड टीमनं इतकी जबरदस्त खेळी केली होती की नाही, म्हणजे तिथं बटलर आणि हेल्स या जोडीनं एकशे सत्तर रन्ना फक्त दोघांनीच ठोकल्या होत्या. म्हणजे एकाने काहीतरी ऐंशी रन बटलरनं केलेल्या आणि शहाऐंशी रन हेल्सनं केलेल्या आणि इंडियन टीमच्या वन सिक्स्टी एटच्या आसपास रन होत्या. पण भारताचं स्वप्न फायनलला जाण्याचं तिथंच अपूर्ण राहिलं, कारण इंग्लंड टीम जबराट खेळली होती आणि ती फायनलला पात्र झाली होती. मग आज तेच स्वप्न, तोच बदला पुन्हा एकदा भारताच्या समोर तसा ठाकून उभा होता आणि त्यावेळी भारताची बारी होती. म्हणतात ना, प्रत्येकाची वेळ येते, तशीच गोष्ट काय आजची झाली. काल जबरदस्त खेळी करत, म्हणजे एकशे एकाहत्तर रनाची खेळी करत इंडियन टीमनं एक मोठा स्कोर इंग्लंड पुढे उभा केला. आणि असं वाटत होतं की इंग्लंड टीम इतकी जबराट आहे की त्यांना ह्यो जो स्कोर आहे तो शक्य होईल, पण त्या शक्य स्कोरला पण अशक्य करून दाखवलं इंडियन बॉलर्सनं. एकशे एकाहत्तर रनाची जी सत्तर रनाची खेळी केली त्यामध्ये रोहित शर्माचं योगदान जबराट आहे. म्हणजे त्याला म्हणतो ना आपण की मोठ्या मैदानातला मोठा बादशाह, म्हणजे नॉर्मल टीम विरोधात तो चांगला जरी या वर्ल्ड कपमध्ये नसला खेळला तरी ऑस्ट्रेलियाबद्दल के सोबत केलेल्या ब्याण्णव रनाची खेळी असेल किंवा कालची सत्तावन्न रनाची जी खेळी होती नाही, टॉप क्लास खेळी होती असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. जबराट खेळी होती, जबराट एकदम. रोहित शर्मानं सत्तावन्न रन केले आणि त्याच्यासोबत सूर्यकुमार यादवनं जी सत्तेचाळीस रनाची खेळी केली, एक नंबर खेळी, ज्याच्यामुळे भारतीय टीमला एकशे सत्तर रनाच्या आसपासचा स्कोर गाठता आला आणि एक ताकदपूर्ण, एक लढतपूर्ण स्कोर इंग्लंड पुढे उभा केला. आता वेळ होती भारतीय टीमची, पण त्याच्या आधी जी इंडियन बॅटिंग लाईनअप होती ती बऱ्यापैकी फ्लॉप गेलेली. विराट कोहली ह्या पूर्ण वर्ल्ड कपमध्ये कुठेही चालला नाही, तरी पण तो एक team india चा बॅकबोन आहे, तो मैदानात असणंच खूप गरजेचं आहे. म्हणजे फिल्डिंगला सुद्धा तो संपूर्ण यंग ब्रिगेड लागणार एकदम ॲक्टिव्ह ठेवतो. त्यामुळे विराट कोहली जरी बॅटिंगनं चालला नसला तरी तो एक टीम स्पिरिट म्हणून team india मध्ये असणं खूप गरजेचं आहे, हे त्याचं वेळोवेळी दिसूनच येतं. त्यानंतर पंत ही काल चमकला नाही, बाकी मॅचमध्ये चमकला होता पण काल पंत चमकला नाही. हार्दिक पांड्या पुन्हा एकदा चांगल्या फॉर्ममध्ये आहे असं म्हटलं तर अवघड ठरणार नाही, कारण मुंबई इंडियन्सकडनं खेळताना I P एलमध्ये तो एवढा चमकला नव्हता, पण या संपूर्ण वर्ल्ड कपमध्ये बऱ्यापैकी चांगली खेळी हार्दिक पांड्याकडनं बघायला मिळते, बॉलिंग ही चांगली बघायला मिळते. त्यामुळे खरंच करावं येतो एवढं कौतुक ह्या संपूर्ण बॅटिंग ब्रिगेडचं. पण जो स्कोर उभा केला एकशे सत्तर रनाचा, त्यामध्ये बाकी सगळ्यांचंच योगदान होतं. मग जडेजाचं असेल, अक्षर पटेलचं असेल, तोलामोलाचं प्रत्येकाचं योगदान होतं. आणि हा स्कोर उभा करताना नंतर कधी मध्ये आधी पाऊस यायचा जायचा ह्या गोष्टी चालूच होत्या, पण एकंदरीत असं वाटत होतं की इंग्लंड हा स्कोर सहजासहजी गाठते का, कारण त्यांची बॅटिंग लाईनअप असली खतरनाक आहे ना की विचारच करू शकत नाही आपण. मग तो जॉनी बेस्ट्रो असेल, बटलर असेल, टोटली टीम त्यांची म्हणजे इतकी टॉपची आहे की तुम्हाला ते हलवून ठेवशील, हादरवून ठेवतील असं वाटत होतं, पण असं काही झालं नाही. team india च्या बॉलिंग ब्रिगेड पुढं आणि त्यातमध्ये सगळ्यात मोठ महत्त्वाची जी बॉलिंग पडली ती अक्षर पटेलची, म्हणजे तो मॅन ऑफ the सिरी मॅचसुद्धा होता कालच्या या मॅचचा. त्यानं ज्या प्रकारे बॉलिंग केली ना, महत्त्वाची त्याची जी विकेट्स होत्या ते म्हणजे बटलरची विकेट असेल, त्यानंतर त्यानं घेतलेली मोईन अलीची विकेट असेल, त्यानंतर त्यानं घेतलेली जॉनी बेस्ट्रोची विकेट असेल, ह्या महत्त्वाच्या विकेट त्यानं घालवल्या, ज्याच्यामुळं team india ला आपल्या विजयावर शिक्कामोर्तब करणं सहज शक्य झालं असं म्हणलं तर अवघड ठरणार नाही. त्याला साथ दिली ती कुलदीप यादवनं, त्यानं सुद्धा महत्त्वपूर्ण तीन विकेट घेतल्या आणि बुमरानं ज्यानं दोन विकेट घेतल्या आणि दोन रनआउट झाल्या. म्हणजे एकशे तीन रनाच्या इतक्या क्षुल्लक कोर्सवर team India all sorry team England all out होते. खरं तर इंग्लंड टीमसाठी ही लाजिरवाणी गोष्ट आहे आणि जबराट धूळ चालली team india नं असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. इतकी जबरदस्त खेळी काल team india कडनं आपल्याला बघायला मिळाली. म्हणजे दोन हजार बावीसच्या सेमीफायनलच्या world cup चा बदलाच एक प्रकारे team india नं घेतला असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. विचार करा की त्यावेळी एकशे सत्तर रन त्या दोन प्लेअरनी केला होता, जॉस बटलर आणि हेल्सनं. आज एकशे सत्तर स्कोअर संपूर्ण टीमला झाला नाही, इतकी बेकार अवस्था त्यांची करून ठेवली team india नं. त्यासोबतच आता फायनल होतोय साऊथ आफ्रिका वर्सेस india, तो जबरदस्त रंगणार आहे, कारण साऊथ आफ्रिकाला सुद्धा world cup वर आपलं शिक्कामोर्तब I C C ट्रॉफीवर करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे ती पण लढणार आहे, team india पण लढणार आहेच आहे. कौतुक करावं असं वाटतं या संपूर्ण ज्या सुपर एटमध्ये टीम होत्या त्यातल्या त्यात अफगाणिस्तान टीमचं, ज्यांनी ऑस्ट्रेलिया बाहेरचा रस्ता दाखवण्यामध्ये महत्त्वपूर्ण भूमिका निभावली. कारण ऑस्ट्रेलियानं वन डे world cup मध्ये अफगाणिस्तानला बाहेर टाकलं होतं आणि team india ला सुद्धा world cup च्या फायनलची ट्रॉफी घेण्यापासून अडवलं होतं. म्हणजे सगळ्यात मोठी जी टीम होती ऑस्ट्रेलिया, त्याला बाहेर काढण्याचं सगळ्यात मोठं योगदान अफगाणिस्तान टीमचं कौतुक करावं वाटतं, कारण जबरदस्त बॉलिंग लाईनअप होती. हां, जरी ती आज फायनलला पात्र नसली झाली तरी पण त्यांचं योगदान कडक होतं. म्हणजे आज सेमीफायनलपर्यंत अफगाणिस्तान टीमनं गाठणं तर नक्कीच भविष्यात ते अजून चमकू शकतात. त्यांची बॅटिंग जराशी कुठेतरी वीक पडते, नाहीतर बॉलिंगनं ते एक नंबर खतरनाक आहेत की ती चांगल्या चांगल्यांना हादरून ठेवतात. म्हणजे आपण ते बघितले ऑस्ट्रेलियाला सुद्धा त्यांनी किती क्षुल्लक स्कोअर करून दिला नव्हता, त्याच्यामुळे ते सेमी खेळले आणि सेमीमध्ये त्यांची जी लढत होती ती होती साऊथ आफ्रिकेविरुद्ध. तिथं ते चांगली बॅटिंग लाईनअप चांगली खेळ करू शकली नाही, त्यामुळे ते हार पत्करावं लागली. हरकत नाही, पण आता साऊथ आफ्रिका वर्सेस india हा जबराट फायनल होणार आहे आणि नक्कीच रंगत असणार आहे. तुम्हाला काय वाटतं ह्याचा रिझल्ट काय असेल? म्हणजे मॅच आहे खरं तर उद्या, पण प्रिडिक्शन आजपासून सुरुवात होतच होतं. team india नक्कीच चांगला परफॉर्मन्स देईल असं आपण मनापासूनच अपेक्षा करूया, कारण आपण वन डे world cup मध्ये सुद्धा अपेक्षा केली होती की team india चांगली परफॉर्मन्स करेल. अनफॉर्च्युनेटली म्हणा किंवा काय म्हणा, हेडशॉट जो लागला india ला तो खतरनाक होता. म्हणजे गेल्या कित्येक दिवसापासून हेडशॉट लागतोय, मग तो ओडीआय world cup मध्ये लागलेला असो किंवा टेस्ट world cup मध्ये, पण हेडशॉट म्हणजे जो ट्रॅव्हल्स हेड आहे ती एक डोकंदुखी आहे भारतीय टीमची, कारण त्यानं दोन्ही world cup आपल्या हातातून घेऊन गेलेला, म्हणजे अगदी तोंडापाशी आलेला घास त्यानं ओढून घेतलेला हेड्सनं, तो तो डोकेदुखी होता, त्यामुळे ते world cup गेले होते. पण ह्यावेळी हेड्स नाही आहे, ह्यावेळी डिकॉक असेल, क्लासेन असेल, मा मार्करम असेल, अशी टॉपची फळी असणार आहे. जॉन्सन असेल, त्यांची बॉलिंग लाईनअप असेल, त्यांना फेस करायचे फायनलला आणि हा कप आपल्या ताब्यात करून घ्यायचे. तुम्हाला काय वाटतं, team india यामध्ये सक्सेस होईल का? कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत राम राम.